दिशा सालियनच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये एक अफिडेव्हिट दिलेला आहे आणि दबाव आणला होता अशा पद्धतीचा त्यांनी हे केलं. एक प्रकारे आदित्य ठाकरेंवरती आरोप आहे असं म्हणतात.
5 वर्षांनी हे प्रकरण पुन्हा काही लोकांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, जे प्रकरणच नव्हतं, काहीच नाही. आणि त्या वडिलांचं जे म्हणणं आहे की त्यांच्यावर दबाव होता, खरं म्हणजे त्यांच्यावरती आता दबाव आहे की हे प्रकरण तुम्ही नव्यानं सुरू करा. आता दबाव त्यांच्यावरती असावा असं मला स्पष्ट दिसतं. ज्यांच्या मुलीचं निधन झालेलं आहे ते आई आणि वडील 5 वर्ष गप्प बसत नाहीत असं माझी भावना आहे. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये असे अनेक घटना घडलेले आहेत, घडत असतात. कुटुंबीय, आई वडील हे न्यायासाठी समोर येतात, न्याय मागण्याचा प्रयत्न करतात, पोलीस तपासाला सहकार्य करतात. एक प्रथा. 5 वर्षानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्यावर दबाव होता, याच्यावरती कसा विश्वास ठेवणार आहात तुम्ही? ठाकरे कुटुंबाला, आमच्या संपूर्ण शिवसेना परिवाराला बदनाम करण्याचा सातत्यानं जो प्रयत्न सुरू आहे या माध्यमातून, तो पुन्हा एकदा स्पष्ट दिसतो आहे. औरंगजेब प्रकरण सरकारवर उलटलं, औरंगजेबाला कबरीतून बाहेर काढला, तो आमच्यावर सोडण्याचा प्रयत्न झाला, म्हणून तो औरंगजेब त्यांच्यावरच उलटला. त्याच्यामुळे औरंगजेबापासून मुक्तता मिळवण्यासाठी हे प्रकरण गेल्या 4 दिवसापासून शिस्त आहे, या काही दिवसापासून. आणि यामागे कोणाची प्रेरणा आहे, कोणाची शक्ती आहे आणि कोण पडद्यामागे हालचाली करत होतं याची सगळी माहिती आमच्याकडे आहे. अशाच प्रकारे राजकारण तुम्ही करणार असाल तर ते राजकारण तुम्हाला लखलाभ ठरवं. औरंगजेबाला 350-400 वर्षांनंतर कबरीतून बाहेर काढल्यावर अशा अनेक कबरी तुम्ही ज्या खोदत आहात त्या कबरीमध्ये शेवटी तुम्हाला जावं लागेल. तुम्ही एका तरुण नेत्याच्या भविष्यावर, करिअरवर अशा प्रकारे चिखल उडवणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. आमच्यासारख्या अनेक नेत्यांवरती हे प्रयोग झाले, अनेक नेते सर्वच पक्षातले, त्यातून तुम्हाला काही निष्पन्न झालं नाही तरी तुमच्या IT cells, तुमच्या लीगल सेल्स हे काम करत आहे. पण कोणत्या थरापर्यंत जायचं हे एकदा महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी ठरवायला पाहिजे. भारतीय जनता पक्षाचं राज्य आल्यापासून आणि भारतीय जनता पक्षामध्ये काही बाडगे गेल्यापासून, एकनाथ शिंदे यांनी पक्ष फोडल्यापासून त्यांचे जे अस्वस्थ आत्मे आहेत त्यांच्या हाताला फारसं काही लाभत नाही, त्यांना प्रतिष्ठा मिळत नाही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. सत्ता आली तरी ते अस्वस्थ आहेत आणि त्यातून त्यांना या अशा कागाळ्या सुचत आहेत.
ईडी सीबीआयच्या पूर्वी धाडी व्हायच्या, नंतर त्यांना सोबत घेतलं जायचं. आता याच्यातून त्यांना काय साध्य करायचं?
नाही, ह्यांना बदनामी, बाकी काय बदनामी. आणि ज्या प्रकारे शिवसेना आक्रमकपणे पुढे चाललेली आहे, इतके हल्ले पचवून, इतके हल्ले पचवून, इतके आघात सोसून आम्ही सगळे माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष नव्याने उभा राहिलेला आहे. ही एक पोटदुखी आहे, ही एक भीती आहे. मग अशा कबरी उकडायच्या म्हटलं तर जस्टिस लोहियाची कबर उखडावी लागेल, सोहराबुद्दीनची कबर उखडावी लागेल. आणि महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये बरं का, आमच्या रमेश गोवेकर पासून ते अंकुश राणेपर्यंत आणि सत्यविजय भिसेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून असे असंख्य शेकडो थडगी आणि त्यांचे तपास हे नव्याने करावे लागतील.
सर, जी याचिका दाखल झाली आहे त्यात आदित्य ठाकरेंच्याच विरोधात गुन्हा दाखल करा आणि बरोबरच सचिन वाझे, एकता कपूर, दिनो मोरिया या सगळ्यांचेही नाव आहेत आणि त्यांचेही
नाही बघा, असं आहे की हा तपासाचा एक भाग असू शकेल. मला याचिकेत काय आहे मला माहीत नाही, पण याचिकेसाठी आणि या सगळ्या प्रकरणासाठी जी वेळ निवडलेली आहे, ही वेळ म्हणजे महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या प्रकरणावरून वातावरण तापलं आहे, दंगली घडलेल्या आहेत, जाळपोळ झालेली आहे, सरकारची बदनामी सुरू आहे, नेतृत्वाची बदनामी सुरू आहे, नेतृत्व किती कमजोर आहे हे दिसून येते आहे. अशा वेळेला अचानक एक याचिका येते. याचिकाकर्त्याच्या मागे कुठली तरी एक शक्ती काम करते, त्याच्या मागे सर्वच शक्ती आहेत, अनेक प्रकारच्या शक्ती आहेत. आणि मग त्या याचिकेभोवती औरंगजेबाचं प्रकरण बाजूला सारून त्याच्यावर चर्चा घडवली जाते.